जय शिवराय भावांनो. आता कर्नाटकमध्ये व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की हे परिस्थिती परिस्थिती परिस्थितीसाठी व्हिडिओ नाही. तुम्हाला सांगतो, तीन दिवस झाला आज आम्ही इकडं आलेलो आहे. मी म्हणायची थंडी आहे, नुसती अशी थंडी आहे की आता मी दवाखान्यात जाणार आहे. सकाळी सहा सहाला उठलेला माणूस उठणारा आज नऊ वाजता उठलो आहे. आणि आज ड्रायव्हिंगचं इतकं हाल आहे इथं की बोलायचं काम नाही. माझी बायको पुण्यात आजारी आहे आणि मी इकडं आहे. अशी माझी मजबुरी आहे. मी पण आजारी आहे, पण मी घरी सांगितलं नाही की मी आजारी आहे म्हणून, कारण ती जास्त टेन्शन घेतात. असं जीवन जगणारे आम्ही ड्रायव्हर आहे. आणि त्याच्यामुळे ही जी काही लोक रस्त्याने त्रास देते, ती मोटरसायकलवाला मारतो, शिवीगाळ करतो, त्या लोकांना माझं सांगणं आहे की जसं तुम्ही माणसं आहो ना, तसं पण आमच्या पण हृदयात जीव आहे, आम्ही पण माणसं आहे हो. काय थोडे ड्रायव्हरला इज्जत द्यायला शिका, ड्रायव्हरला प्रेम करायला शिका. तो काय जनावर नाही, तो माणूसच आहे हो. तो कोणाचा दुश्मन नसतो. आज तो देशाची अर्थव्यवस्था चालवण्यासाठी मदत करतो. भले त्याचं त्यात असेल, त्याचा परपंच त्याशिवाय काही चालत नसेल, पण कधी बी ड्रायव्हरला भावानं तुच्छ तुच्छ समजू नका, चांगलं समजा. आणि ड्रायव्हर मनाचा असा राजा असतो की बोलायचं काम नाही. अहो रस्त्याने एखादं कुत्र्याचं पिलू जरी आडवं आलं तर त्याला ती उतरून बाजूला काढेल आणि मग पुढे जातो. आणि ही तर जनता आहे, जनतेला कोण कशाला मारेल आणि काय करेल. जरा कट आणला एखाद्या मोटरसायकलने लगेच यायचं, हे बहिणची होते, मादरची होते, आई घाल्या का त्याला घरात आया आया बहिणी कोण नाहीत का? आहेत ना, आम्हाला बी आहेत आया बहिणी, त्यांना बी आहेत. जरा थोडं बोलताना विचार करून बोलावं. पोलीस ड्रायव्हर लोकांना मारते ती करते ती, काय संबंध मारायचं हो त्यानं रात्रून दिवस. मी काय सांगतो, आता मी दवाखान्यात चाललोय. हे गायकवाड मामा आहे पुण्याचं, नवाब आहे खडक वाचल्याचं. ही सकाळपासून मला म्हणते चला चला, पण उन्हाला बसलोय जरा, त्याच्यामुळं आता थोड्या वेळानं दवाखान्यात चाललोय. तर सांगायचा मेन मुद्दा हेच की मी माझ्या घरच्यांना सांगितलं नाही की मी आजारी आहे, कारण ती पण आजारी आहे. टेन्शन द्यायचं नाही. या मतानं आम्ही जगणारे ड्रायव्हर. त्याच्यामुळे भावांनो, ड्रायव्हरवर खरंच तुम्ही असं म्हणजे वाईट भावनेनं बघू नका ड्रायव्हर. ड्रायव्हर ही वाईट नाही माझा भाऊ. ड्रायव्हर एक नंबर माणूस असा आहे. अहो त्याच्या जीवावर आज किती कुटुंब जगते तुम्हाला लिस्ट काढून द्यायची म्हणलं तर सांगतो, एकवीस माणसं आमच्या जीवावर जगत्यात आणि त्यातलीच भांडगुळे परत आम्हाला माराय उठत्यात. हॉटेलवाल्यापासून, चहाच्या टपरीपासून, टायर दुकानापासून, गिरीसवाल्यापासून लिस्ट काढली तर एकवीस माणसं जगत्यात. काय आणि तरी सुद्धा ड्रायव्हरच तुच्छ. वा रे दुनिया. काय हे काय म्हणतात, ते सतयुग वेगळं होतं, हे कलियुग आहे. आणि तुमची काय चूक नाही हो कोणाची, तुम्ही कलियुगात जन्माला आलाय. पण आम्ही सत्ययुगाच्या ए म्हणजे नाही का एंडमध्ये सत्ययुग संपत आलं तर तेव्हा आम आम्ही तिघं जन्माला आलो, काय जन्माला आलेलो आहे. यांची तारीख आता मला माहीत नाही, हे माझ्यापेक्षा वयस्कर आहेत. माझी तारीख आहे पंचवीस पाच अठ्ठ्याहत्तर, दुष्काळ संपत आल्यावर मी जन्मलेलो आहे. त्याच्यामुळं आमचं विचार हे जुनंच आहे भावांनो, नवीन तुमचं काहीच पटत नाही आजकालचं. त्याच्यामुळं ड्रायव्हरची इज्जत करायची शिका, ड्रायव्हरला मान द्यायला शिका, कोणी बी राहू दे. आणि दिवसाची दादागिरी करते ना दिवसा, त्यांना माझं खुलं चॅलेंज आहे. संध्याकाळी फक्त बाराच्या फोन रोडवर येऊन दाखवायचं आमच्या सगळं, आणि आम्हाला तुम्ही डामडिंग करून दाखवायचं. आयला पाठ थापटीन तुमची, नाही तर मिशा काढून फिरेन. हा, पण आम्ही काय म्हणतो, नको जाऊ द्या, नको जाऊ द्या, आपली मोठी गाडी असती, चोपून चाला, कशाला कोणाची खोड काढायची, कशाला कोणाला दाबायचं, या गोष्टी आमची आम्ही सगळ्या पाळून चालतो. पण तुमचं काय, घर जवळ असतंय, हे असतंय, उतरा, हे मादर शोध आहे गेल्या, खाली उतर, तुला मारतो, तुला हे करतो, त्याला काय अर्थ आहे हो? घरापासून शंभर दोनशे किलोमीटर बाहेर येऊन करा ना काय, मग दाखवतो आम्ही काय आहे ते. आम्ही काय नामर्द नसतोय अहो, घर सोडलं म्हणजे मेल्यात जमा असतोय आम्ही. आम्ही घरी असं सांगून निघतो की बायको जेव्हा आम्हाला विचारते की तुम्ही माघारी कधी येणार आहे, तर मी माझ्या बायकोला सांगतो आलो तर गुरुवारी येईन, नाहीतर नाही. ह्याचा अर्थ असा की मी जिवंत येणार नाही, पण माझं प्रेत शुक्रवारी येईल, एवढं लक्षात ठेवा भावांनो. अशा मतेच जगणारे आम्ही. त्याच्यामुळं हॅशटॅग गाडी धंदा, माझा ड्रायव्हिंग धंदा. जय शिवराय. जजमेंट फेल येरावडाची.